नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण M H G Guru Tech या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पेपर पहिला मराठी, त्यामध्ये उतारा, या उतार्यावरती आपण पन्नास प्रश्न बघितलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यासक्रम निहाय एका एका घटकावर पन्नास पन्नास प्रश्न बघतोय. हे तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये खूप फायदेशीर ठरणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उतार्यासंदर्भात माहिती बघितली होती. आज आपण जे पन्नास प्रश्न बघणार आहोत ते पन्नास प्रश्न हे ग्रामर आणि व्होकॅबलरी त्यावर आधारित असतील. त्यामध्ये पहिला जो घटक आहे वाक्यरचना, सेंटेन्स स्ट्रक्चर, त्या सेंटेन्स स्ट्रक्चरवरती आपण प्रश्न बघणार आहोत. चला, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे योग्य वाक्य कोणते? तर यो त्याचं उत्तर आहे ए पर्याय, मी बाजाराला जातो आहे. त्यानंतर दोन नंबरचा प्रश्न आहे पुस्तक वाचले जाते हे कोणते वाक्य आहे? योग्य उत्तर आहे बी कर्मणी प्रयोग. तीन नंबरचा प्रश्न आहे रामाने फळ खाल्ले या वाक्यातील कर्ता कोण? योग्य उत्तर आहे बी रामाने. चार नंबरचा प्रश्न आहे शाळा सुरू झाली या वाक्याचा प्रकार कोणता? योग्य उत्तर आहे बी अकर्मक. पाच नंबरचा प्रश्न आहे ती अभ्यास करते आहे हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? योग्य उत्तर आहे ए चालू वर्तमान काळ. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसरा जो घटक आहे क्रियापदाचे प्रकार, वर्ब फॉर्म, त्यामधला पहिला प्रश्न आहे तो पुस्तक वाचतो येथे क्रियापद कोणते? योग्य उत्तर आहे सी वाचतो. दोन नंबरचा प्रश्न आहे गेले हे कोणत्या काळातील क्रियापद आहे? योग्य उत्तर आहे बी भूतकाळ. तीन नंबरचा प्रश्न आहे खेळणार आहे कोणता काळ दाखवतो? योग्य उत्तर आहे सी चालू भविष्यकाळ. चार नंबरचा प्रश्न आहे करणे या शब्दाचे रूप कोणते? योग्य उत्तर ए धातुरूप. पाच नंबरचा प्रश्न आहे त्याने पत्र लिहिले येथे क्रियापद कोणते? योग्य उत्तर सी लिहिले. त्यानंतर काळ, त्या काळासंदर्भात पहिला प्रश्न आहे मी काल खेळलो कोणता काळ आहे? योग्य उत्तर आहे बी भूतकाळ. दोन नंबरचा प्रश्न आहे मी अभ्यास करतो आहे कोणता काळ आहे? योग्य उत्तर ए चालू वर्तमान काळ. तीन नंबरचा प्रश्न आहे तो उद्या येईल कोणता काळ आहे? योग्य उत्तर आहे सी भविष्यकाळ. चार नंबरचा प्रश्न आहे तिने खाल्ले आहे कोणता काळ आहे? योग्य उत्तर बी पूर्ण वर्तमान काळ. पाच नंबरचा प्रश्न आहे तो गाणे म्हणत होता कोणता काळ आहे? योग्य उत्तर ए चालू भूतकाळ.
त्यानंतर सिनोनिमस म्हणजे त्याला मराठीमध्ये समानार्थी शब्द असं म्हणतात. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, धैर्य या समानार्थी शब्द कोणता किंवा धैर्याचा समानार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर आहे ए साहस. दोन नंबरचा प्रश्न आहे, जग या याचा समानार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर बी सृष्टी. तीन नंबरचा प्रश्न आहे, शत्रूचा समानार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर बी वैरी. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक तुम्हाला हिंट येण्यासाठी किंवा एक रिव्हिजन करण्यासाठी आपण हे प्रश्न तयार केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, जेणेकरून आपल्याला प्रश्न वा वाचता क्षणी आपल्या लक्षात यायला पाहिजे की समानार्थी विरुद्धार्थी शब्द किंवा व्होकॅब्युलरीमध्ये प्रश्न पेपरमध्ये विचारल्यानंतर त्याचं उत्तर कसं देता येईल. चार नंबरचा प्रश्न आहे, आनंदचा समानार्थी शब्द. योग्य उत्तर आहे बी उल्हास. पाच नंबरचा प्रश्न आहे, विद्याचा समानार्थी शब्द. योग्य उत्तर बी ज्ञान. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द. एक नंबरचा प्रश्न आहे, सत्यचा विरुद्धार्थी शब्द कोणता? असत्य. दोन नंबर आहे, मोठाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर आहे ए लहान. तीन नंबरचा प्रश्न आहे, अंधारचा विरुद्धार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर सी प्रकाश. चार नंबरचा प्रश्न आहे, लाभचा विरुद्धार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर सी नुकसान. पाच नंबरचा प्रश्न आहे, दयाळूचा विरुद्धार्थी शब्द कोणता? योग्य उत्तर ए निर्दयी. त्यानंतर जो पुढचा घटक आहे टीचिंग लँग्वेज स्किल, त्यामध्ये वाचन कौशल्य रीडिंग स्किलवरती काही प्रश्न तयार केलेले आहेत. त्या रीडिंग स्किलमधला पहिला प्रश्न आहे, मुलांना वाचन शिकवताना प्रथम काय शिकवले जाते? योग्य उत्तर आहे सी अक्षरे. दोन नंबरचा प्रश्न आहे, वाचताना मुख्य उद्देश कोणता? योग्य त्याचं उत्तर आहे सी अर्थबोध. तीन नंबरचा प्रश्न आहे, सायलेंट रीडिंग म्हणजे काय? योग्य उत्तर बी मनात वाचणे. चार नंबरचा प्रश्न आहे, इंटेन्सिव्ह रीडिंग कशासाठी उपयुक्त आहे? योग्य उत्तर बी सखोल अर्थ समजण्यासाठी. पाच नंबरचा प्रश्न आहे, मुलांना गोष्टी वाचून दाखवणे हा कोणत्या कौशल्याचा भाग आहे? योग्य उत्तर ए वाचन. त्यानंतर लेखन कौशल्यावरती काही प्रश्न आहेत. त्यामधला पहिला आहे, लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी प्रथम काय शिकवले जाते? योग्य उत्तर आहे बी अक्षर रचना. दोन नंबर आहे, शब्द बरोबर लिहिण्याचे कौशल्य काय किंवा शब्द बरोबर लिहिण्याचे कौशल्याला काय म्हणतात? योग्य उत्तर बी शुद्ध लेखन. तीन नंबरचा आहे, गायडेड रायटिंग म्हणजे काय? योग्य उत्तर ए शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली लेखन. चार नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना दै वर्ग दैनंदिनी लिहिणे कोणत्या कौशल्याशी निगडीत आहे? योग्य उत्तर बी लेखन.
पाच नंबरचा प्रश्न आहे, लेखन कौशल्य विकसित करण्यासाठी सर्वात उपयुक्त साधन कोणते? योग्य उत्तर आहे सी, सराव लेखन. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, पाच पाच प्रश्न जरी आहेत परंतु त्या पाच पाच प्रश्नामधून तुमचे पन्नास प्रश्न हे कव्हर होत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं आपल्याला चांगल्या पद्धतीने आकलन होण्यास मदत होईल. त्यानंतर पुढचं आहे बोलणे, संभाषण कौशल्य, स्पीकिंग स्किल्स. त्यामधला पहिला प्रश्न आहे, बोलणे शिकताना मुलामध्ये प्रथम काय विकसित होते? योग्य उत्तर आहे बी, ध्वनी उच्चार. दोन नंबरचा प्रश्न आहे, रोल प्ले कोणत्या कौशल्यासाठी उपयुक्त आहे? योग्य उत्तर आहे सी, संभाषण. तीन नंबरचा प्रश्न आहे, लाऊड रीडिंगमुळे कोणते कौशल्य विकसित होते? योग्य उत्तर आहे बी, बोलणे. चार नंबरचा प्रश्न आहे, योग्य उच्चार सरावासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? त्याचं योग्य उत्तर आहे चार नंबर प्रश्नाचं ए, ऑडिओ व्हिज्युअल मेथड. पाच नंबरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या शब्दसंग्रह वाढवण्यासाठी कोणते कौशल्य आवश्यक आहे? योग्य उत्तर ए, बोलणे. त्यानंतर पुढचं कौशल्य आहे लिसनिंग स्किल, श्रवण कौशल्य. एक नंबरचा प्रश्न आहे, सव श्रवण कौशल्याचा पहिला टप्पा कोणता? योग्य उत्तर आहे बी, ध्वनी ओळखणे. दोन नंबरचा प्रश्न आहे, गोष्टी ऐकून प्रश्नाची उत्तरं देणे हा कोणत्या कौशल्याचा भाग आहे? योग्य उत्तर आहे सी, श्रवण. तीन नंबरचा प्रश्न आहे, ॲक्टिव्ह लिसनिंग म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ए, मन लावून ऐकणे. चार नंबरचा प्रश्न आहे, भाषा शिकण्यात सर्वप्रथम कोणते कौशल्य येते? योग्य उत्तर सी, श्रवण. पाच नंबरचा प्रश्न आहे, डिक्टेशन ही कोणत्या दोन कौशल्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर ए, श्रवण व लेखन. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण एकत्रित काही भाषा कौशल्य घेतलेले आहेत. त्या एकत्रित भाषा त्याला इंटिग्रेटेड स्किल असं म्हणतो. त्यामधला पहिला प्रश्न आहे, गोष्ट ऐकून त्यावर चित्र काढणे कोणती कौशल्य विकसित होतात? योग्य उत्तर आहे श्रवण व लेखन. दोन नंबरचा प्रश्न आहे, वाचन करून त्याचा सारांश सांगणे कोणती कौशल्य आहेत? योग्य उत्तर आहे वाचन व बोलणे. तीन नंबरचा प्रश्न आहे, मोठ्याने वाचून दुसऱ्याला ऐकवणे कोणती कौशल्य आहेत? त्याचं योग्य उत्तर आहे वाचन व श्रवण. चार नंबरचा प्रश्न आहे, मुलाखत घेणे कोणते कौशल्य आहे? योग्य उत्तर आहे बोलणे व श्रवण. पाच नंबरचा प्रश्न आहे, गोष्ट वाचून निबंध लिहिणे कोणती कौशल्य आहे? योग्य उत्तर आहे वाचन व लेखन. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बोलणे, लिहिणे, श्रवण करणे, वाचणे त्या संदर्भात पाच पाच प्रश्न हे आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षण पद्धती मेथड्स कोणकोणत्या असतात किंवा प्रोजेक्ट मेथड्स असतील किंवा फोनॅक मेथड्समध्ये आपण कोणकोणते कौशल्य त्या ठिकाणी शिकवणे किंवा ऐकणे किंवा महत्त्वाचे आहे त्या संदर्भात व्हिडिओ हा बघणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत हे शेअर करा, जेणेकरून हा त्यांनाही फायदा होणार आहे. धन्यवाद.